पनवेलमध्ये रोजगार हब निर्माण करणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आश्वासन. महायुतीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांच्या प्रचारार्थ खारघर येथे सभा. पनवेल, रायगड आणि संपूर्ण क्षेत्र भविष्याच्या संभावनांचं मोठं सेंटर बनणार आहे. पनवेलमध्ये आगामी काळात मोठा रोजगार निर्माण होईल. पनवेल रायगडचं पूर्ण क्षेत्र समुद्री संपदेने संपन्न आहे. भाजप महायुतीचे सरकार कोस्टल इकोसिस्टीमसाठी मोठे कार्य करत आहे. हजारो कोट्यावधी रुपयांची मदत मच्छीमारांना देण्यात आली आहे. त्याबरोबरच कोकणात 3 नवीन बंदरे बांधण्यात येणार आहेत, असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खारघर येथे दिलं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ खारघर येथील सेंट्रल पार्कमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली. लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी, मंदा म्हात्रे, आमदार विक्रांत पाटील, गणेश नाईक यांच्यासह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, पीआरपी आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी व्यासपीठावर होते. उमेदवार मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, आमदार प्रशांत ठाकूर, गणेश नाईक, महेश बालदी, मंदा म्हात्रे, रविशेठ पाटील, महेंद्र थोरवे यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेला मार्गदर्शन करताना त्यांनी महाराष्ट्राच्या विकासावर प्रकाश झोत टाकला. विमानतळ, अटल सेतू, सेमीकंडक्टर, डेटा सेंटर अशा विविध प्रकल्पाच्या अनुषंगाने रायगड विकासाची गाथा लिहिणार आहे आणि त्या अनुषंगाने पनवेल, रायगड भविष्यातील विकासाचं सेंटर बनणार असून त्यामुळे या ठिकाणी लाखोंच्या संख्येने रोजगार उपलब्ध होतील, असं आश्वासनही पंतप्रधान मोदी यांनी दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभेत मोदींचे विचार ऐकण्यासाठी पनवेल, उरण आणि नवी मुंबईसह ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील विविध मतदारसंघातून भाजप महायुतीचे भाजपाचे हजारो कार्यकर्ते खारघरमध्ये दाखल झाले होते. वंदे मातरम, जय श्रीराम अशा विविध घोषणांनी सभास्थळ दणाणलं होतं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.